आनंद मेळावा भरवला आहे. या बाल आनंद मेळाव्यामध्ये जी छोटी छोटी आपली चिमुकली मुलं आहेत त्यांना व्यावहारिक ज्ञान तर मिळणारच आहे, पण मोठे झाल्यावर आपण व्यवहारात कसं वागायचं, पैशांचा हिशोब असेल किंवा खरेदी विक्रीचा व्यवहार असेल, नफा तोट्याचा व्यवहार असेल, ते त्यांना आतापासूनच सुरुवात समजायला सुरुवात होणार आहे. ही.
हा बालानंद मेळावा राबवलेला आहे. मनोरंजनातून कृतीयुक्त व्यवहार ज्ञान, वजन, कौशल्य, नफा तोटा अशा वेगवेगळ्या गोष्टी मुलांना समजाव्यात यासाठी आम्ही हा बालानंद मेळावा भरवलेला आहे मुलांसाठी.
जामखेड येथील सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळाची century English medium school Jamkhed येथे बाल आनंद मेळावा आयोजित केला. यावेळी जामखेड येथील ज्येष्ठ पत्रकार मिठूलाल नवलाखा यांच्या हस्ते फीत कापून व सरस्वती मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. यावेळी विद्यार्थी पालकांनी सदर आनंद मेळावा व भाजी बाजाराच्या ठिकाणी खूपच गर्दी केली होती. विद्यार्थ्यांनी आपापल्या वस्तूंचे विक्रीकरिता स्टॉल लावले होते. या मेळाव्यात आलेल्या सर्व पालकांना आपली वस्तू विकावी म्हणून जो तो वेगवेगळ्या पद्धतीने आरोळ्या देत होता. विक्री करताना पैशाची देवाणघेवाण करताना विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळाले. यावेळी सेंच्युरी इंग्लिश मीडियम स्कूल स्कूलने आयोजित केलेल्या या आनंदी बाजारामुळे पालकांनी कौतुक केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार मिठूलाल नवलाखा, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष राजेंद्र गोरे, बिरंगळ सर, ॲडव्होकेट ऋषी डुचे, शिवाजी काळदाते, नदीम सय्यद, नासिर चाचू सय्यद, रमेश आजबे, संदीप गायकवाड, कालिदास मगर, शाहबाज सय्यद आदी उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व पाहुण्यांचे व पालकांचे सेंच्युरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या संचालिका सौ मनीषा काळदाते यांनी विशेष आभार मानले. हा आनंदी बाजार यशस्वी व्हावे याकरिता शाळेच्या सर्व शिक्षकवृंद व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
आज या ठिकाणी आपण the century स्कूलला या ठिकाणी भेट दिली आहे. आज अ, या ठिकाणी बालगोपाळांचा आनंद मेळा, खाऊगल्ली आणि या ठिकाणी आपण अ, पाहू शकता खूप अ, चांगला पेहराव करून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाजार या ठिकाणी तरकारीचा पण मांडला आहे. खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी स्कूल कमिटीने या ठिकाणी केलेलं आहे आणि यामधून एक चांगला आदर्श या ठिकाणी देण्याचा प्रयत्न शाळा करत आहे. लहान मुलांना अभ्यासाच्या ताणतणावातून एक वेगळं मार्गदर्शन या ठिकाणी मिळतं. तसेच मागच्या गेल्या तेरा वर्षापासून बऱ्याचदा आम्ही या ठिकाणी सरांनी सांगितल्यानंतर कार्यक्रमाला हजर असतो. या शाळेतील मुलं उत्कृष्ट पद्धतीने शिक्षकांकडून घडवण्याचं काम काळदाते सर असतील, त्यांची टीम असेल, हे वेळोवेळी त्या ठिकाणी मग चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करून शिक्षणात चांगलं घडून मुलांचं त्या ठिकाणी तयार त्यांना केलं जातं. या शाळेतील मुलं तालुका लेवलला असेल, जिल्हा लेवलला असेल, राज्य लेवलला असेल, चांगले झळकताना या ठिकाणी दिसत आहेत आणि म्हणून सरांचे मनापासून आभार या ठिकाणी मानतो की जामखेडसारख्या ठिकाणी अशी सुंदर अशी शाळा त्यांनी उभा केली आणि जामखेडच्या शहरा शहराच्या वैभवात भर टाकण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना पुढील काळात शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
The Century Funfair English Funfair program निमित्त आपण सगळे इथे आहोत. अ, आपण पाहत असतो ना, आज जसा जामखेडचा शनिवारचा बाजार हा खूप चांगल्या पद्धतीचा भरतो, तसाच ह्या छोट्या मुलांचा स्कूलमध्ये देखील खूप छान पद्धतीचा असा बाजार भरला आहे. काही ठिकाणी अ, खाद्यपदार्थ आहेत, काही ठिकाणी भाजीफळे आहेत, अ, त्याच्यानंतर मुलं काही खरेदी करण्यासाठी आहेत, पालक वर्ग आहे. याच्यामधून मुलांना एक फार चांगल्या पद्धतीचं आर्थिक नॉलेज मिळतं आणि तसंच मुलांचं एक एन्जॉयमेंट पण होती, पालकांची पण एन्जॉयमेंट होती. आणि अ, <clears throat> Kaldate सरांचं व मॅडमचा हा जो प्रोग्रॅमचा एक छान अशा पद्धतीचा प्लॅन आहे, त्याच्यामधून अ, सगळ्यांचीच एक एन्जॉयमेंट होती. एवढंच बोल.
सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ यांच्यात या अंतर्गत या संस्थेअंतर्गत आपण सेंचुरी स्कूल स्टार्ट केली दोन हजार बारा साली. आज या स्कूलला पूर्ण तेरा वर्ष झालेली आहेत. वर्षभर शाळा आपली वेग मुलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवतच असते. तसेच इंग्लिश मीडियम म्हटलं तर मुलांना मराठी वजन, मराठीमधले वजन, ग्रॅम हा प्रकार काही लक्षात येत नाही. त्यामुळे आम्ही मुलांसाठी आज खास करून हा बालानंद मेळावा राबवलेला आहे. मनोरंजनातून कृतीयुक्त व्यवहार ज्ञान, वजन, कौशल्य, नफा तोटा अशा वेगवेगळ्या गोष्टी मुलांना समजाव्यात यासाठी आम्ही हा बालानंद मेळावा भरवलेला आहे मुलांसाठी. आणि आजच्या या बालानंद मेळाव्यासाठी तुम्ही पाहताच असाल की पालकांचा खूप छान प्रसिद्ध प्रतिसाद मिळालेला आहे. तसेच पालकांसोबत आसपासच्या एरियातील बरेच पालक किंवा इथे राहणारे बरेचसे लोक आमच्या बालानंद मेळाव्यासाठी सहभागी झालेले आहेत.
अ, जसं ब- पाहिलं की व्यवहार ज्ञान काय असतं हे मुलांना समजण्यासाठी जसं हा बाल आनंद मेळावा घेतला होता, या बाल आनंद मेळाव्यामध्ये जे आम्ही भाजीपाला ठेवलेला आहे तो शेतकऱ्यांकडून घेतलेला आहे. शेतकरी टू विद्यार्थी असा हा अ, बाजाराचा एक अ, प- प्रकार आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनाही तसाच एक थोडासा फायदा झालेला आहे आणि अ, मुलांनाही व्यवहार ज्ञान कळालं. अ, मुलांमध्ये आज नफा काय असतो, तोटा काय असतो, त्याच पद्धतीने जसे की आपण रुपये आणि पैसे याचं रूपांतरण कसं करायचं, जसं की एखाद्याने शंभर रुपये दिले तर जर त्यांनी वस्तू कितीची विकत घेतली आणि त्यांना आपण रिटर्न किती देणार, हे देखील या अ, बाल आनंद मेळाव्यामधून मुलांना समजत आहे. तसेच पाहिलं तर मुलांनी घरगुती पद्धतीने बनवलेल्या बऱ्याचशा होममेड वस्तू आणलेल्या आहेत, जसं की समोसा असेल, इडली असेल, पाणीपुरी, लहान मुलांचं आवडती आवडते पदार्थ जर पाहिले तर केक असतील, असे बरेच धपाटे, असे वेगवेगळे पदार्थ आज मुलांनी खूप छान पद्धतीने पालकांकडून घरगुती पद्धतीने तयार करून आणलेले आहेत आणि हे सगळं सर्व ते स्वतः विकत आहेत. याचा शाळेला आणि आम्हाला खूप खूप आनंद होत आहे.
यांनी एक अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवला आहे. छोट्या छोट्या बालगोपाळांचा बाल आनंद मेळावा भरवला आहे. या बाल आनंद मेळाव्यामध्ये जी छोटी छोटी आपली चिमुकली मुलं आहेत त्यांना व्यावहारिक ज्ञान तर मिळणारच आहे, पण मोठे झाल्यावर आपण व्यवहारात कसं वागायचं, पैशांचा हिशोब असेल किंवा खरेदी विक्रीचा व्यवहार असेल, नफा तोट्याचा व्यवहार असेल, ते त्यांना आतापासूनच सुरुवात समजायला सुरुवात होणार आहे. ही अत्यंत कौतुकास्पद बाब आहे. मला या शाळेचा खूप अभिमान आहे की या शाळेमध्ये वेळोवेळी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, नाविन्यपूर्ण उपक्रम राबविले जातात. त्यामुळं मुलांना फक्त शिक्षण एके शिक्षण पुस्तकी किडा न राहता ऑलराऊंडर व्यक्तिमत्व कसं त्यांचं जोपासलं जाईल याकडे जास्त फोकस ही शाळा करत आहे. याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.
सेंच्युरी इंग्लिश स्कूलनी घेतलेले उपक्रम हे नेहमीच स्तुत्यपूर्ण असतात. सांस्कृतिक क्षेत्रातील असतील, शैक्षणिक क्षेत्रातील त्यांची यशाची घोडदौड असेल, शाळा ज्याप्रमाणे पुढे यशाने मार्गक्रमण करते त्याचप्रमाणे आजचा जो त्यांनी बालानंद मेळावा दिन साजरा केला आहे, यामध्ये लहान लहान चिमुकल्यांचे व्यावहारिक ज्ञान वाढणार आहे. पूर्वीच्या काळी मुलांना, लहान मुलांना गणित ज्ञान देण्यासाठी शाळेत शिक्षक आमचे सर सांगायचे की खडे आणायचे आणि खड्यातून ते ज्ञान द्यायचे. पण आज या घडीने शाळेने खूप म्हणजे आजच्या शैक्षणिक क्षेत्रात खूप प्रगती झाली आहे. आज अनुभवातून या मुलांना त्यांचं ज्ञान मिळत आहे की मी दहा रुपये दिले आणि मी पाच रुपयाची वस्तू दिली तर मला रिटर्न किती घ्यायचे आहेत, मला पन्नास रुपये दिले तर माझ्याकडून त्याला किती वापस द्यायचे, हे जेव्हा तुम्ही कृतीतून मुलांना सांगता तेव्हा ते ज्ञान मुलांच्या चिरकाल अबाधित राहत असतं. या शाळेने हा घेतलेला आनंद मेळावा, यामध्ये खाद्यपदार्थ असतील ते त्यांनी मुलांकडून स्वतः त्यांच्या पालकांकडून घरी बनवण्याला सांगितले किंवा जे भाजीपाला वगैरे शाळेमध्ये ठेवलेला आहे तो त्यांनी स्वतः मुलांना शेतकऱ्यांकडून आणायला सांगितलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांचाही फायदा झाला आणि आईवडिलांनाही एका शाळेच्या उपक्रमामध्ये सहभाग घेता आला, मुलांनाही चार पैशांचा मला मिळतील याचा आनंद मिळाला. शाळेने हा जो उपक्रम राबवलेला आहे तो मुलांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये खरंच त्यांना योगदान दिलं असं मला मनापासून वाटतं. काळदाते मॅडमनी मुलांची जी काळजी घेतलेली आहे, मुलांच्या बाबतीत जे त्यांनी स्वतःचं योगदान दिलेलं आहे ते खूप अतुलनीय आहे आणि यापुढेही मॅडम असेच मुलांची काळजी घेतील, असेच मुलांच्या भविष्याचा यशाचा विचार करतील हे मनापासून मॅडमकडून व्यक्त करते आणि मॅडमला पुढील भविष्यासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.